तालुक्यातील सुनगाव येथील दहावीमध्ये शिकणाऱ्या तीन अल्पवयीन मैत्रिणी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद येथील शासकीय तंत्रनिकेतन संस्थेत तंत्रशिक्षणासाठी गेल्या होत्या. मात्र त्या सायंकाळी घरी परत न आल्याने त्यांच्या पालकांनी नातेवाईक, मैत्रिणी आणि बसस्थानक परिसरात शोध घेतला, परंतु मुलींचा मागमूस काहीच सापडला नाही. याबाबत पालकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला धाव घेत सर्व माहिती ठाणेदार नितीन पाटील यांना दिली. अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपराध क्रमांक पाचशे अठ्याहत्तर दोन हजार पंचवीस कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nagesh Mohol, P S I Narayan Sarkate, P S I Nagesh Khade, महिला P S I Sneha Shendge, Sungaon beat अंमलदार Irfan Shaikh, Sachin Rajput, head constable Gajanan Mankar, constable Sandeep Rindhe यांनी रात्री उशिरापर्यंत परिसर पिंजून काढला, मात्र मुली मिळून आल्या नाहीत. त्यानंतर तांत्रिक माहिती, गोपनीय तपास आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने दोन पथकं नाशिक आणि पुणे येथे रवाना करण्यात आली. दिनांक सहा डिसेंबर रोजी सुपा पोलीस ठाणे हद्दीत तीनही मुली सापडल्या. त्या पुण्याकडे जात असल्याची माहिती मिळाली. जळगाव जामोद पोलिसांनी तब्बल तीनशे एकसष्ट किलोमीटरचा प्रवास सुमारे नऊ तासात पूर्ण करत तीनही मुलींना सुपा पोलिसांकडून ताब्यात घेतले. आता त्यांना परत आणून पालकांच्या स्वाधीन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर आणि जळगाव जामोद ठाणेदार नितीन पाटील यांच्या आदेशाने पथकाने ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली. पोलिसांच्या तत्परता, समन्वय आणि मेहनतीमुळे सुनगाव येथील तीनही अल्पवयीन मुली सुरक्षितरित्या सापडल्या असून जळगाव पोलिसांचे पथक परतीच्या प्रवासाला लागले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.